हाय मित्रांनो, तर गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही की माझ्या मुलीची तब्येत खराब आहे ते. आज 3 दिवस झाले तिला बरं नाही आहे, पण इकडे तर 26 तारखेपर्यंत दवाखाने बंद असणार आहे. तर आता कुठूनच ऑप्शन नाही आहे. तिला बाहेरचं औषध देऊ शकत नाही, कारण की ते खूप नाजूक आहे. तर काय करावं ते डोकं चालत नाही आहे. खूप असं टेन्शन आलेलं आहे. मला एक तुम्हाला ॲडवाईस द्यायची आहे, देऊ की नको देऊ असा प्रश्न आहे. मुलींसाठी, हां, मुलींसाठी ही ॲडवाईज आहे. खरं म्हणजे खरं सांगते, लग्न करताना ना खूप म्हणजे खूप म्हणजे खूप विचार करून लग्न करा, जेणेकरून नंतर पस्ताव्याची बारी येणार नाही. लव्ह मॅरेज तर माझ्या म्हणण्यानुसार तर करूच नका, कारण जे अगोदर एवढं प्रेम दाखवतात की खूप, की आपल्याला पर्यायच उरत नाही की अरे हा हा खूप भारी आहे, हा खूप आपल्याला सांभाळेल, समजून घेईल, आपली काळजी घेईल, म्हणजे त्याच्याशिवाय आपलं दुसरं कोणतं जगच नसतं. पण असं फक्त लग्नाच्या अगोदरच असतं. एकदा लग्न झालं ना की जे ते सगळे आपापलं रूप दाखवून देतात आणि नंतर पस्तावाशिवाय दुसरं काहीच काहीच करू शकत नाही. जी मुलगी शिकलेली असेल ती जॉब करू शकते, पण लग्न होऊन जर लवकर मुलं झाले तर ती काहीच करू शकत नाही, काहीच नाही. शिवाय घरात बसण्यापासून तर लेकरांचं करायचं, घरातलं करायचं, बाकीच्यांचे चार बोलणे खायचे, गप राहायचं, एवढंच करू शकते. कसं लहान मुलगी असल्यामुळं सुद्धा जॉबला जाऊ शकत नाही. हा, मोठं झालं तर ठीक आहे, पण लहान असताना कसं जॉबला जाणार, कसं काय करणार, आणि म्हणजे खूप असा विचार पडतो.
आणि काय बोलू, खरंच खूप टेन्शन आलेलं आहे. जास्त टेन्शन तिला काय करू, तिला खूप म्हणजे असं बरंच नाही आहे. तिला आता मी झोपवले आहे. दिवसभर रडते, रात्रभर पण रडते. मी एकटीच बघते, म्हणजे माझ्या मम्मीकडे असल्यामुळे माझी मम्मी आणि मीच तिची काळजी घेतो. बाकीच्यांना काय कोणाला देणं घेणं नाही आहे.